बजेटच्या माध्यमातून सरकारला करतोय. मी या सरकारचं अभिनंदन करतो की मेट्रो टप्पा 2 एशियाई विकास बँकेच्या माध्यमातून 1527 कोटी रुपयेचं अर्थसहाय्य नागपूर मेट्रो 47 किलोमीटरच्या प्रकल्पाला मिळणार आहे. त्याबद्दल या सरकारचं मी अभिनंदन करतो, दादांना धन्यवाद देतो. रस्ते बांधणीत जागतिक विक्रम करणारे नेतृत्व नागपूर शहराला लाभले आहे. नागपूरचा चेहरा मोहरा आपण सगळेजण दरवर्षी वर्षातनं किमान एक वेळा आपण अधिवेशनाला सगळे सगळे सहकारी नागपुरात येता. जुनं नागपूर आणि नवीन नागपूरचा फरक आपल्या सगळ्यांना दिसतोय. त्यामुळे या शहराचा चेहरा मोहरा बदलण्याकरता सरकारने जी मदत केली आहे त्याबद्दल माननीय नितीनजी असतील, मानन्य देवेंद्रजी असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील आणि आपले उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा असतील यांचा धन्यवाद देतो. माननीय अध्यक्ष महोदय, नागपूर शहरात 45 डीपी रोड आहेत, त्यातल्या 44 रस्त्यांचं काम पूर्ण झालं आहे. एक रस्ता राहिला आहे तो जुना भंडारा रोड. त्या रस्त्याकरता जे काही अर्थसहाय्य आणि जो काही निधी सरकारला 70% द्यायचा आहे तर तो मोबदला आपण दिला आहे, तो काही द्यायचा असेल तो आपण त्वरित द्यावा अशी मी आपल्याला विनंती करतो. माननीय अध्यक्ष महोदय, ज्या मतदारसंघाचं मी प्रतिनिधित्व करतो तो मध्य नागपूर आहे, फार जुना एरिया आहे, तिथे संघाचं मुख्यालय आहे, तिथे मोमीनपुरासारख्या वस्त्या आहेत, तिथे जुन्या सर्व नागपूरच्या बाजारपेठा आहेत. त्या भागात 90% स्लम आहे. त्यामुळे या 90% स्लममध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांकरता सर्व समाजाचे, मग मुस्लिम लायब्ररी असेल, शहीद शंकर महाल्ले असतील, परमात्मा एक सेवक असेल, अशा विविध ई लायब्रऱ्यांकरता जो टप्पा 2चे निधी आहे तो सरकार ताबडतोब वितरित करेल असा मला विश्वास आहे. त्याबद्दल मी या सरकारला धन्यवाद देतो.